च्या क्षणाची सर्वात मोठी खुशखबर, 3000 रुपये वाटप सुरू झाले. तुम्ही बरोबर ऐकतात. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व सांगतो. पहिले KYC करून घ्या, ज्यांची KYC बाकी असेल त्यांनी. 18 तारीख ही तारीख शेवटची तारीख आहे, पटकन KYC करा. ओके. राहिला विषय नोव्हेंबर हप्त्याचा. नोव्हेंबरचे 1500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत आणि हे 1500 रुपये आता खात्यामध्ये तुमच्या जमा होतील बहिणींनो. जवळपास मी तुम्हाला सांगतो, नोव्हेंबरच्या शेवटी खात्यामध्ये जमा होणार आहेत 1500 रुपये. ओके. त्यामुळे थोडा दिवस वाट बघा, लवकरच हप्ता जमा होईल. ओके.